असं म्हणतात की दहा विजयांपेक्षा एक पराभव जे शिकवतो ते ते मात्र जगातल्या कुठल्या शाळेमध्ये अजून शिकलेलंच नाही. आणि म्हणून हा पराभव आम्ही स्वीकारलेला आहे. नुसता स्वीकारलेला नाही तर हा पराभव टाळ्यांच्या गजरामध्ये स्वीकारलेला आहे, उद्याच्या विजयासाठी स्वीकारलेला आहे. तीन विधानसभा मतदारसंघाचे आजही आम्ही मालक आहोत आणि अर्ध्या लोकसभेचेही मालक आहोत. ज्या अडीच लाख लोकांनी मान खांद्यावरती तुमच्या ठेवलेली आहे त्यांच्या सेवेमध्ये तसूभरही मागे पडायचं नाही. काही जणांचं मन खिन्न झालं, त्यांनी आपल्या मनाला झापड मारून सांगावं की अरे यासाठी निवडणुका लढलो नव्हतो. निवडणुकीच्या सहा महिने आधीपर्यंत आम्ही निवडणुकीचा राग करत होतो, परंतु जेव्हा कळलं
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
पाठीवरती जो माऊली किल्ला आपण पाहतोय तिथे शहाजी महाराजांचा शेवटचा संपर्क होता. माऊली उतरले आणि मग परमुलुखात गेले. छत्रपती शिवबांना सुद्धा माऊली किल्ला सहा वेळा जिंकता आला नाही, सातव्यांदा तो त्यांनी जिंकला. तोच किल्ला आज पाठीवर घेऊन तुमच्याशी बोलतो. असं वाचलं होतं की विजयाचे हजार बाप असतात आणि पराभव अनाथ असतो. आज ही म्हण शहापूरकरांनी खोटी करून दाखवली. आज पराभवानंतरही हा भरलेला हॉल, तुमचे सगळे मायबाप तुमच्या पाठीशी आहेत आणि बाप एक नाही तर हजारांच्या संख्येमध्ये मायबाप आज ह्या पराभवाचं दान स्वतःच्या अंगावरती घेण्यासाठी इथे उपस्थित आहेत. ही म्हण आज हजारो वर्ष चालत आलेली म्हण या शहापूरकरांनी खोटी पाडली. त्या अडीच लाख लोकांसाठी पुन्हा उभं राहणार आहे. आणि म्हणून ही आजची सांत्वन सभा नाही, ही तर परत विजयाचा एल्गार करणारी सभा आहे की ज्या अडीच लाख लोकांनी भरवशाने मान तुमच्या खांद्यावरती टाकली त्यांच्या शेवटापर्यंत आपण त्यांच्या सोबत राहायचं. आणि म्हणून आजच्या या सभेला खूप जास्त महत्व आहे. मगापासून सगळे वक्ते सांगतायत की शेवटच्या क्षणामध्ये, शेवटच्या काळामध्ये अतिशय खोटं नाटक केलं गेलं. प्रचंड मोठं खोटं नाटक करून भयंकर टीकेची झोड उठवण्यात आली. ज्या झाडाला फळं लागतात त्या झाडाला लोक दगड मारतात, वांझोट्या झाडाला भेड बकरी सुद्धा तोंड लावत नाही. हा निसर्गाचा नियम आहे. त्यांना फक्त माहिती होतं की निलेश सांबरे नावाचं हे जिजाऊचं झाड आहे, या झाडाला फळं येणार, फुलं येणार, सावली मिळणार आणि हा अवघा अठरा जाती पकड जमा आहे या झाडाखाली बसतात. नव्हे तो गेले दहा बारा वर्ष बसलाच होता. जिजाऊची जगण्याची पद्धतच वेगळी. जिजाऊ नावाचा स्वतःचा एक समाज आहे जो त्या माऊलीने शिवाजी महाराजांना शिकवला. पहिली संधी मिळाली तालुक्या बाहेरची, जव्हारच्या बँकेची, तर तिथला चेअरमॅन कोण झाला? सांबरे नाही झाला, हबीब शेख झाला. पालघर जिल्ह्यामध्ये जिथे जिथे संधी मिळाली, जिथे जिथे कुणाच्या तरी हात उजवावे असे वाटले, त्या सगळ्या मुली आदिवासी समाजातल्या होत्या.
गेल्या पंच्याहत्तर वर्षात भारतामध्ये बाईच्या हाताला फक्त पापड लाटण्याव्यतिरिक्त कुठलं काम नव्हतं. पहिला महिला सबळीकरणाचा कारखाना उभा राहिला अंबाडीमधला, तो समाज कुणाचा होता? फक्त कुणब्यांचा नव्हता. जर कुणबी ह्या एका नावावरती जर मतं मागायची असतील तर शंभर सभांपेक्षा जास्त वेळा कुणबी समाजाच्या अंगणात उभा राहून आलो, मात्र जातीसाठी माती खा असं नाही म्हणालो. जे अनेकांनी सांगितलं की ही वेळ आहे जातीसाठी माती खा, त्यांची माती आणि त्यांची पोटं ईश्वर त्यांचं बघून गेले. मात्र ज्यानं समाज घडवला, जिजाऊच्या नावाने घडवला, जिजाऊच्या मताने घडवला, त्या जिजाऊमध्ये कधीच कुठल्या जातीपातीला थारा नाही. आदिवासी समाजाची किती सेवा जिजाऊने केली तिथे परमेश्वर जाणतो आणि त्याच्यापेक्षा जास्त आदिवासींच्या घराघरामध्ये झाली. या पालघर जिल्ह्यामध्ये अशी कुठली निवडणूक मी पाहिली नाही. मी अकराव्या लोकसभापासून लढलेला माणूस आहे. कम्युनिस्टांचा बालेकिल्ला होता. निवडणूक संपली की दुसऱ्या दिवशी ह्या गावामध्ये दोन घरं जाळली, त्या तिकडे आदिवासींची एक वस्ती जाळली, अमुक अमुक ठिकाणी तमुक तमुक लाल बावट्यावाल्यांनी तमुक तमुकला जाळलं. ह्या बातम्यांनी दुसऱ्या दिवशीचे वर्तमानपत्र भरून जायचे. मी एका अशा कार्यक्रमाला गेलो, डहाणूमधलं एक गाव होतं की तिथली आदिवासी सरपंच होती. तिने तिच्या हाताने गावामध्ये जवळजवळ सव्वीस घरं सँक्शन केली, मात्र स्वतः एका झावळ्याच्या झोपडीमध्ये राहत होती. जाईपर्यंत आप्पा सांगेनात की आपण कुठे जातो इथे. तिथे गेल्यानंतर कळलं की एका आदिवासी सरपंच मुलीला अगदी टोलेजंग टू बी एच के चा फ्लॅट जसा असतो तसा एक बंगला बांधून दिला आप्पाने स्वतःच्या खर्चाने, यासाठी की तुला इतरांची घरं तू बनवशील तेव्हा तुझे हात कापले नाही पाहिजेत, तुझं मन खिन्न झालं नाही पाहिजे की मी इतक्या जणांची घरं सँक्शन करते आणि स्वतः मात्र झोपडीमध्ये राहते. मी अनेक घरं जाळलेली पाहिली, मात्र जिजाऊने उभं केलेलं एक घर पाहिलं आणि असं वाटलं की जन्म हा आपला सफळ झाला. अशी शेकडो हजारो उदाहरणं आहेत. आणि म्हणून आज एक शेवटचा किस्सा सांगून थांबणार आहे. गेले जवळजवळ पन्नास साठ सत्तर दिवस तुमच्याशी खूप बोललो, मिळालेलं मतदान भरपूर आहे, झालेला दगाफटका अनेक गोष्टी शिकवून जातो. असं म्हणतात की दहा विजयांपेक्षा एक पराभव जे शिकवतो ते ते मात्र जगातल्या कुठल्या शाळेमध्ये अजून शिजलेलंच नाही. आणि म्हणून हा पराभव आम्ही स्वीकारलेला आहे. नुसता स्वीकारलेला नाही तर हा पराभव टाळ्यांच्या गजरामध्ये स्वीकारलेला आहे, उद्याच्या विजयासाठी स्वीकारलेला आहे. तीन विधानसभा मतदारसंघाचे आजही आम्ही मालक आहोत आणि अर्ध्या लोकसभेचेही मालक आहोत. ज्या अडीच लाख लोकांनी मान खांद्यावरती तुमच्या ठेवलेली आहे त्यांच्या सेवेमध्ये तसूभरही मागे पडायचं नाही. काही जणांचं मन खिन्न झालं, त्यांनी आपल्या मनाला झापड मारून सांगावं की अरे यासाठी निवडणुका लढलो नव्हतो. निवडणुकीच्या सहा महिने आधीपर्यंत आम्ही निवडणुकीचा राग करत होतो, परंतु जेव्हा कळलं की या संसदीय लोकशाहीमध्ये निवडणुका लढण्याशिवाय जवळ जाण्याचा कुठला मार्ग नाही. काल परवापर्यंत दोन तीन चार लाखांच्या मर्यादेमध्ये असलेला जिजाऊ परिवार एका रात्रीमध्ये साडेसात लाखांवरती गेला. एवढी जोडलेली भावंड ही जिजाऊची उद्याची ताकद आहे. आणि म्हणून एका रेल्वेच्या खिडकीवरती उभा होतो, याचं एक तात्पर्य काढायचं असतं की काय झालं असेल, काय घडलं असेल. कुणाकडे बोट दाखवण्याचं कारण नाही, कुणाला शिव्या शाप देण्याचं कारण नाही, कोणी गद्दारी केली म्हणून सांगण्याचं कारण नाही. आपण कुठे कमी पडलो याची मोजामोज आता आपण सुरू करू.
एका रेल्वेच्या खिडकीवरती उभा होतो आणि अकस्मात बाचाबाचीचा आवाज आला म्हणून कान टवकारले तर पाहिलं की एक विद्यार्थी मुसरूट न फुटलेला त्या तिकीट कचेरीच्या ह्याच्यावरती एका म्हाताऱ्याची कॉलर धरून उभा होता. कॉलर धरून उभा होता. आम्ही आरडाओरडा केल्याबरोबर त्याने त्याच्यावरती फटके पडायला सुरुवात केली, पण म्हाताऱ्याने तेवढ्याही गर्दीत जाऊन त्याला कवटाळलं, बाजूला केलं, आम्हाला मारू दिलं नाही आणि म्हणाला नाही नाही त्याची चूक नाही, मी शिक्षक आहे, शिकवताना त्याला कुठेतरी कमी पडलो एक दोन पुस्तकं, म्हणून हे मूल असं वागलं आणि त्याने आज जे केलं त्याचं खापर मी माझ्या माथ्यावरती घेतो, कारण माझा जन्म शिक्षकाचा आहे. आम्ही समाजसेवक म्हणून घडलो. आम्हाला कोणी पालख्या पाठवल्या नव्हत्या, आम्हाला कोणी पैसा वाटला नव्हता, आम्हाला कोणी गाड्या पुरवल्या नव्हत्या. आम्ही गावागावातून जशी वारुळातून मुंग्या बाहेर पडाव्या तसे बाहेर पडलो. एका समाजसेवी माणसाचा हात धरला. जेव्हा रात्री डोळे मिटाल तेव्हा हा पराभव सोडून जर तुम्ही वेगळा विचार कराल तर तुमच्या लक्षात येईल की एका चांगल्या माणसाबरोबर चाललो. चालतो तर पायाने सगळेच चालतात, जे डोक्याने चालतात ते उद्देशांपर्यंत पोहोचतात, उद्दिष्टांपर्यंत पोहोचतात, आणि जे फक्त पायाने चालतात ते केवळ आणि केवळ किलोमीटरचं अंतर कापतात. आपण ठरवायचं आहे की आपल्याला नुसतं चालत राहायचं आहे की आपल्याला आपल्या उद्दिष्टांपर्यंत पोहोचायचं आहे. आपलं उद्दिष्ट आज वाढलंय. ज्या गावागावांमध्ये आम्हाला कोणी ओळखत नव्हतं, ज्या ज्या गावांची नावं आम्हाला धड माहित नव्हती, त्या गावांमध्ये आज आमचे हजारो बाया बापड्यांचे संसार निर्माण झाले, कुटुंब निर्माण झाली. आणि ही कुटुंब आपल्या सोबत घेऊन खूप दूरचा पल्ला गाठायचा आहे. आपलं ब्रीद समाजसेवेचं आहे. आणि म्हणून मनामध्ये ज्यांच्या कुठे नर्वसनेस आला असेल त्याने तो तातडीने झटकायचा आहे. तुम्हाला आठवत असेल की निवडून आल्यानंतर सगळे उमेदवार स्पामध्ये गेले, मालिश करून घ्यायला गेले, कोणी थायलंडला गेले, काही जणांची तर बँकॉकला शेतीच आहे, तिकडे जाऊन झोपले. माझा उमेदवार मात्र निवडणुकीच्या मतदानाच्या अर्ध्या रात्रीपासूनच तुम्हाला भेटायला फिरत होता. जेवढं मतदारसंघ मतदानासाठी प्रचारासाठी फिरला तेवढाच मतदारसंघ आज मतदान झाल्याच्या दुसऱ्या दिवसापासून फिरतोय. आणि हा जो वारू आहे, हा जो यज्ञ आहे, हा अखंड होत राहणार आहे. आणि केवळ निवडणुकांसाठी नाही, निवडणुका ह्या फक्त निमित्त आहे. गोरगरीब समाजाचं जे उच्चाटनाचं जे आपण काम हातात घेतलेलं आहे त्याला जोपर्यंत सुख मिळत नाही, रांगेतल्या शेवटच्या माणसाच्या जोपर्यंत वेदनेवरती जखमेवरती फुंकर घातली जात नाही तोपर्यंत आपलं काम संपत नाही. निवडणुका तर किस झाड की पत्ती ह्या आम्ही अनेकदा चहाच्या भांड्यामध्ये साखर आणि चहापत्ती टाकून उकळून प्यावी अशी पिलेलो आहोत. एक पराभव आमच्या कुठल्याही ताकदीला छेद देणार नाही. ही ताकद दुप्पट तिप्पट आणि वाढेल. तुम्ही जेवढं लपून ठेवाल, तुम्ही जेवढं गाडण्याचा प्रयत्न कराल तेवढे हात कबरेतून बाहेर येतील आणि आप्पाच्या बरोबर उभे राहतील. असाच जोश असू द्या, पुन्हा नव्याने कामाला लागा. जिथे कमी पडलात त्या उणीवा शोधा. जे दूर गेले होते त्यांना तुमच्या चांगलेपणाने लाज वाटू द्या. ज्याने ज्यांनी तुमच्याशी मतांची गद्दारी केली त्यांच्या समोर तुम्ही इतके प्रामाणिक वागा, त्यांच्या सेवेमध्ये कमी पडू नका की जेव्हा ते आपल्या बायका पोरांमध्ये जातील तेव्हा त्यांचं मन त्यांना लाजेने मान खाली घालायला लावेल की एका चांगल्या माणसाला आपण दगा दिला. असो.
लोकशाहीमध्ये हार आणि जीत ह्या दोन्ही गोष्टी एका सोबत आलेल्या असतात. मात्र आजच्या ह्या गोष्टीने जर काही वाढलं असेल तर ती आमची उमेद वाढलेली आहे. आणि म्हणून जोरात माझ्या आवाजात आवाज मिसळा आणि सांगा की निलेश सांबरे आगे बढो.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.